फ्रेंड्स, आज आपण पाहूयात फक्त 15 मिनिटात दुधाच्या सायीपासून अमूल बटर सारखे होममेड बटर कसे बनवायचे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता होममेड बटर किती सॉफ्ट झालेले आहे, अगदी बाहेरच्या बटरसारखे हे बटर झालेले आहे. तर त्यासाठी साहित्य पाहूयात काय लागणार आहे ते. दुधाची साय घेतली आहे इथे मी 2 ते 3 दिवसाची माझी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेली ही साय आहे. हळद घेतली आहे थोडीशी, याऐवजी तुम्ही फूड कलरही वापरू शकता. मीठ घेतलं आहे आणि इथे मी 1 वाटी पाणी घेतलं आहे. हे जे पाणी आहे ते थंड पाणी आहे. आता मित्रांनो होममेड बटरची कृती पाहूया, आपल्याला कशा प्रकारे हे बटर बनवायचं आहे ते. एक भांडे घेतले आहे, त्यामध्ये आपली ही जी दुधाची साय आहे ती काढून घेऊया.
सध्या
उन्हाळा चालू असल्यामुळे साय फ्रीजमधून काढून डायरेक्ट वापरली आहे. जर सर्दीचे किंवा पावसाळ्याचे दिवस असेल तर साय फ्रीजमधून काढून पहिले नॉर्मल टेम्परेचरवर आणून घ्यायची आणि मग नंतर ह्याचा वापर करायचा. पहिले काय करायचं, चमच्याच्या मदतीने हे हलवून घ्यायचं. आता हे जी सायचं भांडं आहे त्यामध्ये थोडी साय लागलेली दिसत आहे, तर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपण हिसळून ह्यामध्ये टाकूया. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी थंड पाणी वापरत आहे. सर्दीचे किंवा पावसाळ्याचे दिवस असेल तर तुम्ही इथे कोमट पाणी किंवा गरम पाणी वापरा, जेणेकरून ह्यातील लोणी लवकर वेगळे होईल. तर आता आपल्याला छान प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे चमच्याने. 7 ते 8 मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्यातून लोणी बाहेर निघत नाही तोपर्यंत. तुम्हाला जर हे अवघड वाटलं असेल मित्रांनो तर तुम्ही हे असेच मिक्सरला देखील फिरवू शकता.
पर्यंत. मिक्सरला फिरवल्यामुळे 2 मिनिटात लोणी वर येते आणि हे फेटण्याचे कष्ट घेण्याची गरज पडत नाही. माझे थोडे मिश्रण आहे त्यामुळे मी अशा प्रकारे फेटून घेत आहे. इथे 7 ते 8 मिनिटांनंतर पहा फ्रेंड्स, इथे लोणी तुम्हाला बाहेर पडलेले दिसत असेल.
लोणी काढण्याच्या 2 पद्धती आहेत. एक तर तुम्ही चमच्याने किंवा रवीने हे फेटून घ्या किंवा हे तुम्ही मिक्सरमधून फिरवून घ्या. सर्व लोणी छान प्रकारे आपली इथे निघालेलं आहे. लोणी छान टाईट होण्यासाठी ह्यामध्ये मी अजून थोडं थंड पाणी घालत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही हे मिक्सरमधून बारीक केले तर अगदी सहजासहजी 2 मिनिटात हे लोणी वर येते. आता मित्रांनो ह्या भांड्यातून आपल्याला सगळं लोणी काढून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. तर ह्या भांड्यातून लोणी काढून आपल्याला त्या थंड पाण्यात लोणी टाकायचे आहे. 3 दिवसाची साय घेऊन मी तुम्हाला होममेड बटर कसे बनवायचे हे दाखवत आहे.
ठीक आहे.
तुम्हाला जर बटर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त इथे साय तुमच्याकडे स्टोअर करून ठेवा. आता हे जे पाणी आहे तुम्ही पीठ मळण्यासाठी वापरू शकता. आणि आता वाटीमध्ये आपण जे लोणी टाकलं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला.
आता स्वच्छ धुवून आपण हे लोणी परत एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे पहा, अगदी पांढरं शुभ्र लोणी आपल्याला भेटलेलं आहे. आता यामध्ये टाकायची थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हळद यामध्ये टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हळद आणि मीठ लोणीमध्ये मिक्स होईपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे साधारणतः 2 मिनिट आपल्याला हे छान प्रकारे फेटून घ्यायचं आहे. इथे हळदीचा वापर अजिबात जास्त करायचा नाही, अगदी चिमूटभर हळद इथे टाकायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अगदी फ्लफी मिश्रण तयार झालेले आहे, फेटून घेतलेलं आहे.
प्लास्टिकचा एक डबा घेतलेला आहे मी, त्यामध्ये अशा प्रकारे प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे. कागदाला मी तेल ग्रीस करून घेतलेले आहे आधीच. प्लास्टिकच्या कागदाला तेल ग्रीस केल्यामुळे जे बटर आहे ते अगदी सहजासहजी निघते. आपण जे लोणी केलेलं आहे ते ह्यामध्ये आता घालायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. थोडंसं बटर मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त बटर बनवायचं असेल तर तुम्ही इथे जास्त साय वापरा. तर आता चमच्याने मी छान प्रकारे हे सेट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, ह्या डब्याला आता थोडंसं आपल्याला टॅप करायचं आहे, जेणेकरून हे जे बटर आहे ते छान प्रकारे सेट होईल. प्लास्टिकचा कागद आत दुमडून ह्याला झाकण लावून घ्यायचं. 20 ते 25 मिनटं आपण हे फ्रीजरमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहोत.
अर्धा ते 1 तासही तुम्ही सेट करण्यासाठी ठेवू शकता. तर 25 ते 30 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. तर आपले बटर किती छान सेट झालेले आहे ते. आणि प्लास्टिकच्या कागदाला तेल ग्रीस केल्यामुळे अगदी सहजासहजी हे बटर निघत आहे. तुम्ही हेही पाहू शकता. इथे पहा, अगदी बाहेर मिळते तसे अमूल बटरसारखे हे होममेड बटर तयार झालेले आहे आणि अगदी सॉफ्ट असे झालेले आहे. खाण्यास ह्याची चवही सेम अमूल बटरसारखीच लागते. 8 ते 10 दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. पावभाजी बनवताना किंवा ब्रेडवरही हे बटर खूप छान लागते. तुम्ही पावभाजी बनवताना किंवा ब्रेडवर ह्याचा वापर करू शकता. तर फ्रेंड्स पहा, अगदी सॉफ्ट असे आपले बटर तयार आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.